मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील दिनांक 8 ऑगस्ट रोजी फलटण दौऱ्यावरती येत आहेत. याच तयारीच्या अनुषंगानं फलटण येथील क्रांती मोर्चाची बैठक फलटण येथील क्रांती मोर्चा कार्यालयात संपन्न झाली.
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील उद्या 8 तारखेला शुक्रवारी फलटणच्या दौऱ्यावर येत आहेत. सातारा जिल्ह्यातील सर्व मराठा बांधवांची, मराठा सेवकांची, मराठा समन्वयकांची 29 ऑगस्टला जे आपलं आंदोलन आहे त्या संदर्भातील घोंगडी बैठक, दिवसभर गाठीभेटी असा दौरा जरांगे पाटलांचा ठरलेला आहे. आणि त्या 8 तारखेच्या दौऱ्याच्या अनुषंगाने मराठा क्रांती मोर्चा फलटण शहर व तालुक्याच्या वतीनं आज या ठिकाणी प्राथमिक बैठक पार पडलेली आहे. खऱ्या अर्थानं मी तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना, मराठा सेवकांना आवाहन करतो की आपल्याकडे आता 2च दिवस उरलेले आहेत. 8 तारखेला मनोजदादा आपल्याकडे येत आहेत. मनोज जरांगे पाटील सामान्य तळागाळातल्या मराठ्याला न्याय देण्याच्या करता त्या ठिकाणी त्यांनी स्वतःचा जीव पणाला लावलेला आहे, प्राणपणाला लावलेला आहे. आणि हे सगळ्यांनी जाणीव लक्षात घेऊन ती लढाई त्यांच्यासाठी नाही, ती लढाई आपल्या सगळ्यांच्यासाठीची आहे हे लक्षात ठेवून उद्या सकाळी 10 वाजता एक मोठी तालुक्यातील आणि शहरातील सर्व समन्वयकांची एक व्यापक मोठी बैठक अशी महाराजा मंगल कार्यालय फलटण येथे आयोजित केलेली आहे. आणि उद्याच्या बैठकीमध्ये जो निर्णय होईल सगळ्या मराठा बांधवांच्या साक्षीनं शहरातल्या आणि तालुक्यातल्या, तो निर्णय अंतिम असेल. चुकीच्या काय प्रवृत्तीने या तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारचे चुकीची काही घटना घडता कामा नये याची दखल घ्यावी, कारण मराठा समाज हा प्रामुख्यानं जरांगे पाटलांच्या निर्णयाकडे आस लावून बसलेला आहे आणि उगाच चार लोकांनी चुकीचं काहीतरी करू नये त्यासाठीची उद्या व्यापक बैठक, कुणाचंही नाव न घेता, कुणालाही आग्रहाचं निमंत्रण खास करून न देता सर्वच मराठा, एक मराठा आणि लाख मराठा सगळे समान आहेत मराठे, त्या सगळ्या मराठ्यांची उद्या बैठक आहे शहरातल्या तालुक्यातल्या. उद्या त्या ठिकाणी 8 तारखेच्या कार्यक्रमाची रूपरेषा अंतिम होईल, त्या ठिकाणी कमिट्या उद्या निर्माण होतील, तशा प्रकारच्या जबाबदाऱ्या त्यांच्याकडे देण्यात येणार आहेत. त्यामुळं अतिशय तोलामोलाचा कार्यक्रम जिल्ह्याच्या स्तरावरचा आपल्याला करायचा आहे. आपण सगळ्यांनी एकत्र येऊन अतिशय ताकदीनं महाराष्ट्राला हेवा वाटेल असा कार्यक्रम करायचा आहे. खऱ्या अर्थानं फलटण हे ऐतिहासिक शहर आहे. फलटण हे छत्रपती शिवाजी महाराजांची सासूरवाडी आहे. फलटण हे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा आजोळ आहे आणि महाराजांच्या सासूरवाडीमध्ये कसल्याही प्रकारचा अतिशय जोरदारपणे कार्यक्रम करायचा आहे, कुठलंही गालबोट लागता कामा नये असे सगळ्या मराठा बांधवांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे की येणारा जरांगे पाटलांचा कार्यक्रम 8 तारखेचा जिल्हा स्तरावरचा आपल्याला आयोजन करण्याची संधी मिळाली आहे आणि ताकदीनं करूया. सगळ्या पाहुण्यांचा यथोचित असा पाहुणचार करूया. जिल्ह्यातल्या आपल्या तालुक्यातले मराठा बांधव येथील सगळ्यांना त्या ठिकाणी आपण आवाहन करतो की उद्याच्या व्यापक बैठकीला बहुसंख्येने या आणि उद्या आणि परवा 3 दिवस आपण उद्या परवा आणि तेरवा दिवशी 8 तारखेला जरांगे पाटील आहेत.
आपण सगळ्यांनी आता झटून कामाला लागूया आणि येणारा दौरा यशस्वी करूया, हे आज या बैठकीत ठरलेलं आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
एक मराठा,
लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा, लाख मराठा. मराठा योद्धा जरांगे पाटील आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा. लाख मराठा.